आजच्या काळामध्ये लोकांना जगण्याकरता तर मुश्किल झालेलंच आहे. एवढी प्रचंड महागाई, प्रचंड बेरोजगारी आणि लोक त्रस्त आहेत, जगणं मुश्किल झालंय आणि त्याच्यावर कहर म्हणजे इथे मरणं पण आता मुश्किल करून टाकले ह्या लोकांनी. आम्ही जे आंदोलन करू ते फार उग्र आंदोलन असेल. मग त्यावेळेला महानगरपालिकेचं प्रशासन आणि पोलीस प्रशासन किंवा इथले राजकीय नेते यांनी मला जबाबदार धरू नये. लोकांना, या वरळीकरांना मरण यातनेमधून सोडवण्याकरता आम्हाला हा निर्णय घ्यावा लागेल आणि आम्ही उग्र आंदोलनाद्वारे हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढं ठामपणे मी तुम्हाला सांगतो. एवढे लोक या ठिकाणी लोकप्रतिनिधी असताना, यांचा फंड असताना लोकांना मेल्यानंतर ही मरणयातना का दिल्या जात आहेत हा माझा प्रश्न आहे. की पूर्वी जी स्मशानभूमी होती त्याच्यामध्ये दूर जायला वाटा होत्या किंवा त्या ठिकाणी व्यवस्थित असं त्याची रचना होती. आज ही स्मशानभूमी आपण बघाल तर त्या ठिकाणी तुम्हाला फाईव्ह स्टार स्मशानभूमी झालेली आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील सर्वात मोठ्या क्षेत्रफळात वसलेली वरळी स्मशानभूमी ही अतिशय प्राचीन आहे, अतिशय जुनी अशी स्मशानभूमी मानली जाते आणि तिचं तिचं क्षेत्रफळ आणि त्या ठिकाणचा त्याचा परिसर हा फार मोठा आहे. अशी विख्यात असलेली स्मशानभूमी हिची मात्र दुरावस्था होते. नागरिकांना त्यांचा कुठेतरी त्या स्मशानभूमीच्या माध्यमातून त्रास होतो, अशा तक्रारी अनेकदा बाहेर आलेल्या आहेत आणि आम्ही South Mumbai News च्या माध्यमातून त्या वेळोवेळी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु तिकडे कुठलीही सुधारणा होत नाहीये, त्याच्यावरती कुठलंही तडजोड केली जात नाहीये किंवा त्याच्यावरती कुठलीही दुरुस्ती किंवा काही मार्ग काढला जात नाहीये. याचं कारण काय नेमकं असावं, असाच एक विषय, हाच विषय घेऊन आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहोत आणि आपल्यासोबत काँग्रेस प्रवक्ते Dattu Gavankar आहेत. वरळीतील त्यांच्या कार्यालयातून आपण ही मुलाखत प्रसिद्ध करत आहोत. गवाणकर साहेब, स्वागत आहे. हा विषय सर्वश्रुत आहे. वरळी स्मशानभूमीचा हा विषय काढला की मरणानंतरच्या मरण यातना अशा गोष्टी आणि अशी चर्चा बाहेर येते, काय सांगाल आता यावरती?
सर्वप्रथम मी आपले आभार व्यक्त करतो की अशा ज्वलंत विषयावरती आपण आज माझ्याकडे आलेला आहात. तर वरळी स्मशानभूमी याच्यामध्ये आता सध्या चालू स्थितीमध्ये दोन सरणावरच्या आणि एक विद्युतदाहिनी असे तीन मृतदेह तिथे त्याच्यावर अंत्यविधी होऊ शकतात. चार पी एन जीचे जे प्लांट आहेत ते चारही बंद आहेत आणि त्याचं कारण असं सांगितलं जातं की त्यांच्याकडे निधी नाही आहे.
माझा प्रश्न असा आहे की निधी अभावी जर बंद असेल तर वरळीमध्ये तीन आमदार आहेत, एक निवडून आलेले आमदार आणि दोन विधान परिषद आमदार, त्यानंतर इथले निवडून आलेले खासदार आणि एक राज्यसभेचे खासदार. आता हे एवढे लोक या ठिकाणी लोकप्रतिनिधी असताना, यांचा फंड असताना लोकांना मेल्यानंतरही मरणयातना का दिल्या जात आहेत हा माझा प्रश्न आहे. या वरळी स्मशानभूमीमध्ये दर महिन्याला पाचशे ते सहाशे मृतदेह या ठिकाणी अंत्यविधीसाठी येतात. आपण तिथं पाहिलं तर अंत्यविधीनंतर तो जो धूर जमा होतो तर त्या धुरामुळे तिथे तुम्ही उभं राहू शकत नाही. तिथे उभं राहिल्यानंतर सफोकेशन होतं, तुमचा श्वास कोंडतो. मग अशा स्थितीमध्ये काही उपाययोजना इथले लोकप्रतिनिधी करणार आहेत की नाही? एक महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगतो की पूर्वी जी स्मशानभूमी होती त्याच्यामध्ये धूर जायला वाटा होत्या किंवा त्या ठिकाणी व्यवस्थित असं त्याची रचना होती. आज ही स्मशानभूमी आपण बघाल तर त्या ठिकाणी तुम्हाला फाईव्ह स्टार स्मशानभूमी झालेली आहे. तर ती का झाली याच्या मुळाशी जाण्याची गरज आहे. समोरच एक फोर सीझन नावाचं हॉटेल आहे आणि एक टोलेजंग इमारत उभी आहे. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी एक पारेख ट्रस्टच्या मार्फत या स्मशानभूमीचा विकास केला गेला. तो विकास असा केला गेला की ही स्मशानभूमी फाईव्ह स्टार बनवली गेली आणि त्या फोर सीझन मधले जे गेस्ट असतात किंवा समोरच्या टोलेजंग इमारतीमधले जे रहिवासी आहेत त्यांना ती स्मशानभूमी दिसू नये अशा प्रकारे त्याची रचना केली गेली, त्याला बंद केलं गेलं आणि त्याच्यामुळे तिथे धुराचा कोंडमारा होतोय आणि लोकांना त्याचा भयंकर त्रास होतोय. आणि त्यात चार पी एन जीच्या विद्युत वाहिन्या ज्या आहेत त्या सुरू नाही आहेत आणि त्याच्यामुळे जर चार किंवा पाच मृतदेह आले तर त्यावेळेला कमीत कमी दोन दोन ते तीन तीन तास लोकांना तिथे वेटिंगमध्ये राहावं लागतंय. तर वरळीकरांना हा त्रास का भोगावा लागतोय? याच्यामध्ये सर्वच पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना मी आवाहन करतोय की माझ्या पक्षाचे महाविकास आघाडीचे ते आमदार आहेत, शिवसेनेचे दोन विधान परिषदेचे आमदार आहेत, शिवसेनेचे खासदार आहेत, शिंदे सेनेचे इथे राज्यसभेचे खासदार आहेत. मग हे लोक करतात काय? जर लोकांना या मरण यातना भोगाव्या लागत असतील तर या लोकांची काही जबाबदारी नाही आहे का, हे मला विचारायचं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जेव्हा जास्त लोक अंत्यविधीसाठी येतात तर त्यावेळेला या ठिकाणी तिथे ज्या गाड्या आतमध्ये पार्क होतात त्यांच्याकडनंही पैसे घेतले जातात. मग याकडे कोण लक्ष देणार आहे की नाही? महानगरपालिका काय करताय, प्रशासन काय करताय, हा माझा प्रश्न आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
Gavankar दादा, परंतु शिवसेनेच्या ह्या युवा सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी यावरती त्याच्यावरती आंदोलन केलं होतं, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. यापूर्वी आम्ही जाहीर आवाहन केलेलं, याचा पुढाकार याच वरळीतील एक प्रतिनिधी दत्ता नरवणकर यांनी या पारेख ट्रस्टला आणलं आणि त्यांच्या माध्यमातून हे नूतनीकरण झालं. त्यांना देखील आम्ही जाहीर आवाहन करून सांगितलेलं की याच्यावरती तोडगा काढा, हा दुराचा कोंडमारा होतो, याचा काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, परंतु अजून त्याच्यावरती काही नाहीये. मतदानाची वेळ आली की हे सर्व शिंदे गट असो किंवा इतर सर्व पक्षाचे पदाधिकारी असो, हे लोकांपर्यंत पोहोचतात, परंतु लोकांच्या ह्या बेसिक सुविधांकडे मात्र दुर्लक्ष केलं जात आहे. आपण उल्लेख केल्याप्रमाणे राज्यसभेचे खासदार मिलिंद देवरा आहेत, श्रीकांत शिंदे स्वतः या वरळीमध्ये त्यांचं लक्ष होतं, परंतु हे फक्त निवडणुकीच्याच वेळेला का, असं का वाटतं? तुम्ही देखील एक राजकीय व्यक्ती आहात, याच्यावरती निदान या स्मशानभूमीच्या विषयावरती तरी व्यवस्थित तोडगा निघाला पाहिजे की नाही, काय सांगाल आता यावरती परत?
आजच्या काळामध्ये लोकांना जगण्याकरता तर मुश्किल झालेलंच आहे. एवढी प्रचंड महागाई, प्रचंड बेरोजगारी आणि लोक त्रस्त आहेत, जगणं मुश्किल झालंय आणि त्याच्यावर कहर म्हणजे इथे मरणं पण आता मुश्किल करून टाकले ह्या लोकांनी. आणि तुम्ही जे सांगितलं की काही लोकांची नावं घेतलीत आणि या ठिकाणी काय प्रयत्न केले विचारलं, कोणी आंदोलन केलं मला माहीत नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षातर्फे आणि Dattu Gavankar मित्रमंडळातर्फे आम्ही जे आंदोलन करू ते फार उग्र आंदोलन असेल. मग त्यावेळेला महानगरपालिकेचं प्रशासन आणि पोलीस प्रशासन किंवा इथले राजकीय नेते यांनी मला जबाबदार धरू नये. उद्या त्या ठिकाणी एखादी अप्रिय घटना घडली, काही तोडफोड झाली तर मग मला विचारायचं नाही. लोकांच्या लोकांना या वरळीकरांना मरण यातनेमधून सोडवण्याकरता आम्हाला हा निर्णय घ्यावा लागेल आणि आम्ही उग्र आंदोलनाद्वारे हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढं ठामपणे मी तुम्हाला सांगतोय.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
वरळीतील ही स्मशानभूमी कुठेतरी वादाच्या भोवऱ्यात दरवेळेला सापडते. दरवर्षी हा वरळी स्मशानभूमीचा विषय येतो, परंतु कुठल्याही राजकीय नेत्याने याच्यावरती योग्य तोडगा काढलेला नाहीये. फक्त थातूर मातूर पत्रव्यवहार केला जातो, छोटी मोठी आंदोलनं केली जातात, परंतु हा विषय काही मिटवला जात नाहीये. याच्या मागचं काय गौड बंगाल आहे हे आपल्याला नक्कीच समजतच असेल. पारेख ट्रस्टच्या माध्यमातून हॉटेल फोर सीझनसाठी सोयीस्कर बनवलेली ही फाईव्ह स्टार स्मशानभूमी परत एकदा वादाच्या वादाच्या भोवऱ्यात सापडते. Dattu Gavankar होते, आंदोलनाचा इशारा देखील काँग्रेस पक्षाच्या वतीने यांनी दिलेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.